शांतिनिकेतन शाळेकडे जाणाऱ्या रोडवर समोरासमोर दुचाकीची धडक झाली. या अपघातात दोघे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले असून विरुद्ध दिशेने येऊन धडक देणारा दुचाकीस्वार विशाल वसंत करंजवेकर वय 21, राहणार पंचशीलनगर, तालुका मिरज याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी ह्या त्यांचे पती विनायक यांच्यासोबत सोमवारी सायंकाळी 5:15 वाजता MH 10 BA 6647 या मोटरसायकलने डबल सीट शांतिनिकेतन शाळेकडे जाणाऱ्या रोडवर ग्लोबल किड्स स्कूलजवळ डांबरी रोडने डाव्या बाजूने जात असताना समोरून MH 10 BU 3546 वरील चालक विशाल करंजवेकर हा भरधाव वेगाने रॉंग साईडने मोटरसायकलवरून येऊन फिर्यादी यांच्या मोटरसायकलला धडकला. या अपघातात फिर्यादीचे पती गंभीर जखमी झाले असून धडक देणारा विशाल करंजवेकर हा स्वतः देखील जखमी होऊन दोन्ही वाहनाचे त्यांनी नुकसान केले, असं फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी विशाल करंजवेकर याच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.